Aadiraj Media प्रस्तुत गुन्हेगारीवर आधारित क्राईम स्पॉट या स्पेशल बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
हिललाईन पोलीस स्टेशनमधील झालेल्या गोळीबार प्रकरणात आमदार गणपत गायकवाड व त्यांचे दोन साथीदार अटकेत. दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी रात्री 9:30 वाजेच्या दरम्यान हिललाईन पोलीस ठाणे येथे पोलीस ठाणे हद्दीतील द्वारली गाव येथील एकनाथ नामदेव जाधव यांच्या जमिनीच्या वादाच्या संबंधाने वैभव गायकवाड व त्यांचे कार्यकर्त्यांसह आले होते. त्यानंतर जमिनीच्या संबंधाने कल्याण पूर्व शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड व राहुल पाटील व चैनू जाधव कार्यकर्त्यांसह तक्रार देण्यासाठी आले होते. वरील दोन्ही गटाचे समर्थक हे पोलीस ठाण्याच्या बाहेरील बाजूस एकमेकांशी वाद करून आरडाओरडा करीत होते. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या दालनात महेश गायकवाड, राहुल पाटील व चैनू जाधव हे बसले होते. थोड्याच वेळात वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या दालनात आमदार गणपत गायकवाड हे देखील येऊन बसले. त्या दरम्यान पोलीस ठाण्याच्या बाहेरील आवारात दोन्हीकडील कार्यकर्त्यांमध्ये आरडाओरड व गोंधळ सुरू झाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप हे त्यांच्या दालनाबाहेर परिस्थिती हाताळण्यासाठी गेले असताना केबिनमध्ये बसलेले आमदार गणपत गायकवाड यांनी केबिनमध्येच बसलेल्या महेश गायकवाड व राहुल पाटील यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने अचानकपणे त्यांच्यावर त्यांच्याकडील रिव्हॉल्व्हरने शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड व राहुल पाटील यांच्या दिशेने गोळ्या झाडून गंभीर जखमी केले. दरम्यान फायरिंगच्या आवाजामुळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगताप हे पुन्हा दालनात आले. त्यावेळी आमदार गणपत गायकवाड हे महेश गायकवाड यांच्या अंगावर बसून त्यांना रिव्हॉल्व्हरच्या बटने मारहाण करीत होते. त्यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगताप यांनी प्रतिकार करून आमदार यांच्या हातातील रिव्हॉल्व्हर शिताफीने हिसकावून घेतले. त्याचवेळी आमदार यांचा खासगी अंगरक्षक हर्षल केणे याने दालनात येऊन त्याच्याकडील रिव्हॉल्व्हरने महेश गायकवाड यांच्यावर गोळ्या झाडणे सुरूच केले. इतर पोलीस अधिकारी व अंमलदारांनी त्यांच्याकडील रिव्हॉल्व्हर हिसकावून दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलं. जखमी महेश गायकवाड व राहुल पाटील यांना औषध उपचारार्थ दाखल करण्यात आलं आहे. सध्या त्यांच्यावर ज्युपिटर हॉस्पिटल, ठाणे येथे उपचार सुरू आहेत. या गोळीबार प्रकरणी घटनेबाबत तक्रारदार चैनू नाथा जाधव यांनी दिलेल्या तक्रारीवरून हिललाईन पोलीस ठाण्यात जीवे ठार मारण्याच्या हेतू आणि विविध कलमानुसार गुन्हा दाखल होऊन आमदार गणपत काळू गायकवाड, विधानसभा क्षेत्र 142 कल्याण पूर्व, हर्षल नाना केणे, राहणार कल्याण पश्चिम, जनशक्ती केबल चॅनलचे सीईओ संदीप अनंत सरवणकर, आमदार पुत्र वैभव गायकवाड, नागेश बडेकर, विकी गणत्रा व इतर त्यांचे व इतर यांच्या विरोधात तक्रार दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आलाय. जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने गोळीबार करणारे आरोपी गणपत काळू गायकवाड, हर्षल नाना केणे, जनशक्ती केबल चॅनलचे सीईओ संदीप अनंत सरवणकर या आरोपींना पोलिसांनी अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली निलेश सोनावणेसह पोलीस आयुक्त, गुन्हे शाखा, ठाणे करीत आहेत. क्राईम स्पॉटसाठी शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण, उल्हासनगर.